Sankranti Special आपण तिळगुळचे लाडू केलेले. पाक बनवायचं टेन्शन नाही, हाताला चटका लागायचं टेन्शन नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण मिक्सरच्या भांड्यात हे लाडू केलेले आहेत. थंडी स्पेशल आणि संक्रांत स्पेशल आपण इथे मस्तपैकी तिळगुळचे लाडू बनवलेले आहेत. तर घरात वृद्ध लोक असतात त्यांना हे लाडू खाता येत नाही, त्याच्यासाठी आपण अगदी सोप्या पद्धतीने लाडू बनवलेले. अगदी एकदम सोपे असतात आणि एकदम सॉफ्ट येते. बघा, बनवायला 10 ते 15 मिनिटात हे लाडू बनतात. संक्रांत विशेष आपण मस्तपैकी तिळगुळचे लाडू बनवतोय, पण जरा हटके असणार आहे, हेल्दी असणार आहे ही रेसिपी. पौष्टिक लाडू आपण बनवणार आहे. हे लाडू तुम्हाला उपवासाला सुद्धा खाता येतील आणि सध्या हिवाळा चालू आहे, थंडी जास्त आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं थोडे आपण वेगळ्या प्रकारचे लाडू बनवूया. कायम तर एरवी आपण चिक्कीचा गूळ घेऊन तिळगुळचे लाडू बनवतच असतो, पण आज जरा म्हटलं वेगळं करूया आपण. तर त्याच्यासाठी इथे मी गावठी तीळ एक वाटी घेतलेली, पॉलिश केलेली नाही आहे ही गावठी, कारण लाडू खूप टेस्टी लागतात मासे तीळ घेतल्याने. अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले, नंतर बदाम घेतलेले आणि एक खोबऱ्याची वाटी आपण किसून घेतलेले आणि खोबरं पण हे आपण एक मोठी वाटी आपण किसून घेतलेले. तर सगळ्यात आधी आपल्याला आता तीळ भाजून घ्यायची. तर इथे आपण आता कढई ठेवली आहे आणि त्याच्यात आपल्याला हे एक मोठी एक वाटी आपण तीळ घेतले तर भाजून घ्यायचे. तीळ हे मिडियम गॅसवर छान मस्त भाजून घ्यायची आहे. फुल गॅसवर भाजू नका, कारण तीळमध्ये जो ओला असतो तो निघण्यासाठी लो ते मिडियम गॅसवरच तीळ भाजून घ्यायची आपल्याला. तीळचा असा तडतड आवाज येतो बघा, ती जेव्हा भाजली जाते तेव्हा असा आवाज येतो आणि छान पूर्ण भाजेपर्यंत तिला खालीवर खालीवर हलवत राहायचं. त्याच्यामुळे लाडू आपले टेस्टी होतात मग. तर हे बघा, आपले मस्तपैकी तीळ भाजले गेले, कलरही बदललेला आहे. आता काढून घेऊया. आता त्याच्यात आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे लो ते मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे आपले भाजले गेले, आता हे आपण काढून घेऊया. आता आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचे. खोबऱ्याचे कलर बदलेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे. याच्यात आपण थोडंसं तूप टाकूया, म्हणजे त्याच्यामुळे ते जळणार नाही. साजूक तूप टाकलेले आहेत आपण.
आणि एकदम कमी गॅसवर भाजायचं आपल्याला खोबरं. तर खोबरंही मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून घेऊया. आता बदाम आणि काजू दोघं भाजून घ्यायचे आपल्याला. काजू दाखवायचे राहिले मगाशी. याच्यात पण आपल्याला थोडंसं साजूक तूप टाकून घ्यायचे आणि हे पण आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे. तर इथे बदाम काजू आपले मस्तपैकी छान भाजले गेलेले. आता गॅस बंद करूया. शेंगदाण्यांची आपण साल काढून घेतली. नंतर तीळ छान मस्तपैकी गार होऊ दिले. आता काय करायचं आहे आपल्याला, पाक वगैरे बनवायचा नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी लाडू करून दाखवते. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यात, मोठ्या भांड्यात तीळ टाकून घेतलेली, त्याच्यातच आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि त्याच्यातच आता आपण हा गूळ किसून घेतलेला होता, हा टाकून घेऊया. त्याच्यातच हे बदाम काजू पण आपण टाकून घेतलेले. आणि आता याला चालू बंद करून बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये. चालू करायचं बंद करायचं असं करत करत हे बघा असं दळून झालेलं आहे. आता एकदम बारीक नाही दळलेलं आपण. आता त्याच्यातच आपल्याला हे खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे आपण इथे साजूक तूप टाकून घेऊया आणि पुन्हा याला आता बारीक करून घेऊया. हे बघा आता आपलं वाटून झालेलं आहे सगळं. आता त्याच्यात आपल्याला हे विलायची जायफळ पूड आपण साखरमध्ये दळून घेतली ती टाकून घेऊया. त्याच्यामुळे चव खूप छान येते. आणि आता आपल्याला 2 चमचे हे साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकलेलं आणि विलायची टाकलेलं पूर्ण मिश्रणाला लागलं पाहिजे. आपण वाटण करतानाही त्याच्यात तूप टाकलं होतं थोडं, 2 चमचे, आणि आताही आणि बदाम काजू भाजताना आणि खोबरं भाजताना थोडं तूप टाकले. म्हणजे आपल्याला असं 5 ते 6 चमचे तूप लागतं या लाडूला. पण मग पाक करा आणि नंतर तो पाक थंड झाल्यावर ते लाडू पण वळत नाही, हाताला चटके लागतात. त्याच्यापेक्षा हे खूप सोपे लाडू आहेत. आणि जर आपण हटके पण बनवल्या, त्याच्यात खोबरं वगैरे बदाम काजू टाकले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स टाकू शकता. हे बघा आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू बांधून घेऊया.
छोटे मोठे तुम्हाला केवढी साईज पाहिजे त्याच्यानुसार बांधून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू तयार होतात. आणि या लाडूचा असं करायचा फायदा असा की आपल्या घरात वृद्ध लोक असतात, लहान मुलं असतात, त्यांना तिळीचा लाडू खाता येत नाही, कारण तो पाकचा बनवलेला असतो आपण, तर तो दातांना त्रास असल्यामुळे किंवा काहींना दात नसल्यामुळे ते लाडू आपण करू शकत नाही. हे बघा आता हा किती सुंदर लाडू तयार झालेला आहे. तर असेच आपण सगळे लाडू बनवून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने बनतात, 10 ते 15 मिनिटात, काही वेळ लागत नाही. ना पाक करायची झंझट, ना हाताला चटका लागतो. अगदी मस्त सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात. तुम्ही उपासालाही खाऊ शकता. आधी आमच्याकडे आई बनवायची पाकाचे, तर असे लाडू बनवले की सुपड्यात टाकायला लावायची, हलवायला लावायची आम्हाला. एक जण हलवायचं, एक जणाने बनवायचं. एवढे अवघड लाडू वाटायचे ते पाकातले. पण मी म्हटलं आपण असे करून बघूया, तर एकदम मस्त लाडू तयार होतात. आता हे सगळे मी बांधून घेते. हे बघा आपले पूर्ण लाडू तयार झालेले, एकूण 17 लाडू तयार झालेले. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणा आणि एक वाटी खोबऱ्याची वाटी आणि काही बदाम काजूमध्ये आणि एक वाटी गूळमध्ये. तर लाडू खूपच सुंदर तयार झालेले. आपण देवाला नैवेद्यही दाखवला आणि खाऊनही बघितला. खूप मस्त टेस्टी तयार झालेले. तुम्हाला मी एक लाडू फोडूनही दाखवते. हे बघा, एकदम मऊसूत लाडू तयार झालेले. आपल्या घरात जे सिनियर सिटीजन असतात त्यांच्याकडनं लाडू खाल्ले जात नाही, लहान मुलं असतात त्यांच्याकडनं खाल्ले जात नाही, त्याच्यासाठी हे मी खास एकदम नरम लाडू दाखवलेले आहेत अगदी सोप्या पद्धतीने. आणि ते आपण विशेष म्हणजे मिक्सरच्या भांड्यातच सगळं काही मिश्रण एकत्र करून बारीक करून बनवलेले आहेत. तर नक्की ह्या थंडीत तुम्ही हे असे पौष्टिक लाडू बनवून बघा. या लाडूमधून आपल्याला गरमी तर मिळणारच आहे, शिवाय आपल्याला विटॅमिन, प्रोटीन, कॅल्शियम पण मिळणार आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे लाडू बनवून दाखवलेले आहेत. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.